मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं कालीज आपला mathur1001 मैदानामध्ये आलेला आहे आणि मथुर एकदम लांब बांधलेले आहे अड्ड्यापासून, त्याच्यामुळे पब्लिक कमी दिसते. या साईडला शुभमदा कान्हादा पण आले, तर नक्कीच आपला छोटा भाऊ म्हणजे मेहबूबचा छोटा भाऊ त्याला बघण्यासाठी पण आलेले आहेत. नक्कीच अजूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेला आहे या जोडीने आणि चर्चा होते की का जोडी पळत नाही. कान्हादा पण आहे. दादा बोलते का 2 मिनिटं? दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय आज आपली म्हणजे महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी मथुर मेहबूब ही आपल्याला मैदानामध्ये दिसत नाही, चर्चांना उद्दान सुटलंय. काय बोलताय आजची आपली म्हणजे मग नक्की मेहबूबचा काय विषय, काय दिसत नाही आपल्याला मैदानामध्ये?
काय दादा, बोलणाऱ्याची आणि जळणाऱ्यांची काय तोंड का आपण धरू शकत नाही.
बरोबर.
बैलाच्या पायाला लागल्यामुळे बैल आपण काढला नाही अजूनपर्यंत बैल, आणि लवकरच दिसेल मैदानात पळताना जोडी. तोच दशान तीच दरारा घेऊन दिसणार आहे.
बरोबर. मथुरबद्दल काय बोलताय? कारण का एकाने मुंबई गाजवली म्हणजे आणि मथुरने आपल्या मुंबई पण आणि घाट पण गाजवतोय. कसं वाटतंय जेव्हा आपल्या म्हणजे नंदीचा लहान भाऊ म्हणजे मथुर एवढं नाव करतोय?
अभिमान वाटतोय कुठेतरी मयूरच्या माघारी मथुर पण कुठेतरी नाव ठेवतोय.
हा.
घाट असो मुंबई घाटावर तर एक नंबरच, आणि मागं आता इंदकेसरी मैदान झालं कोरेगावचा, त्यात आमचे माना उंचवल्या सगळ्यांच्यात, त्या चांगल्याची प्रेक्षकांनी कडने बोलून लागलाय गाडी.
बरोबर.
सेमीला तर अति उत्तम लागली गाडी, एक नंबरच बैल पळाला आमचा.
बरोबर. दादा काय बोलताय, कारण का मथुर बोलला तर पब्लिकचं भिताड, नेहमीच बघतो ट्रेनच्या गत पब्लिक चिरत जातं, म्हणजे किती मध्ये न्या फरकच नाही पडत. आणि घाटावरती पण तसे थोडीफार म्हणजे साईडला होतेच पब्लिक पण.
पब्लिकचा काही विषयच नाही घ्यायचा त्यासमोर. पब्लिक काय, तुम्ही अख्खा कोणतरी भिताड जरी उभं केलं तर ते टेन्शन नाही घ्यायचं पब्लिकचं पळायला त्याला.
<laughs>
आणि त्याच्याशिवाय इतर कुणाचा बैल पण पळू शकत नाही मी तर पब्लिकवर, त्याच्यासारखा बैलच नाही पळू शकत.
दादा जेव्हा जेव्हा मथुर बिनजोडला येतो ना तेव्हा म्हणजे एक आशा लागलेली असते की मेहबूब आले का नाही मैदानामध्ये. तुम्हाला पण खूप जण विचारित असतील की नक्की.
हो, भरपूर जण विचारतात, त्याचे चाहते आहेत मथुरचे मयूरचे, आणि सतत फोन पण करतात, दादा कधी महबूब आणि मथुर पालताना विचार. त्यांना आश्वासन देण्यापलीकडे आमच्यावर काहीच नाही सध्या. तर
दादा नक्की काय झालेलं होतं आणि कसं काय झालं?
मागच्या 3 वर्षापूर्वी जी पायाला गाठ झालेली ती जरा इन्फेक्शनमुळे वाढलेली पायाला, परत एकदा ती काठ काढली, जरा टाकेत पायाला, त्याच्यामुळे काय थोडा उशीर होईल, जखम आहे शेवटला.
हा. ओके, म्हणजे ऑपरेशन वगैरे झालं.
हा, ऑपरेशन झालं पायाचं.
ओके, मग आपल्याला कधीपर्यंत मेहबूब बघायला भेटेल?
लास्ट एंडिंग पर्यंत अपेक्षा आहे आमची तयारी करण्याची. बघूया, पावसाने साथ दिले तर नक्कीच लवकरच बघायला भेटेल.
दादा आपल्याला घाटावरती मेहबूब का दिसत नाही?
घाटावर दिसत नाही कारण की त्याचं वय झालं म्हणून आम्ही जरा त्याला जास्त त्रास देत नाही.
बरोबर, 3 फेरे जमणार.
हा, 3 फेऱ्या त्रास देत नाही. आणि जर मनावर त्यांनी ना आपण सुद्धा घेतला तरी तो घाट गाजवाचा कमी नाही पडणार, एवढी अपेक्षा तर आम्हाला नक्कीच आहे.
हा, 100%.
ओके दादा, धन्यवाद. आणि नक्कीच लवकर महबूब मैदानात यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना, कारण का वाट बघते आपल्या इकडं.
धन्यवाद दादा. नाही, वाट बघतोय आम्ही पण प्रेक्षक आणि आम्ही पण मालक पण वाट बघतोय का कधी आमची जोडी एकत्र बोलतोय.
100%. तर मित्रांनो, आता आपणच बघितलं की मथुरचा मोठा भाऊ आपला महबूब का मैदानामध्ये दिसत नाही. कारणच तसं आहे, कारण की पायाला जी गाठ झाली होती ना ती जास्त वाढली, त्याच्यामुळं महबूब दिसत नाही. तर आता दादांशी पण बोललो, शुभम दादा पण होता आणि त्यांच्यामध्ये काहीच म्हणजे मतभेद वगैरे नाही आणि काहीच नाही. तर लवकरात लवकर आपल्याला ही जोडी पलताना बघायला भेटेल. स्टेटून आणि नक्कीच या जोडीवर जो तुमचा विश्वास आहे आणि या जोडीचा जो फॅनबेस आहे तो तसाच कायम राहील आपल्या मथुर आणि महबूबचा.